प्रत्येकाच्या जीवनामध्ये लग्न ही सर्वोच्च आनंद देणारी घटना मानली जाते. तर या आनंदात सर्व मित्र, नातेवाईक, हितचिंतक सहभागी होतात. मात्र अशा लग्न सोहळ्यामध्ये एखादी दुःखद घटना घडली की संपूर्ण आनंदाचे क्षण दुःखात बदलतात आणि जिथं नाच गाणे, गोंधळ आणि सनई चौघडे वाजतात तिथेच अंत्ययात्रा निघते. गडचिरोलीच्या कोरची तालुक्यातील गहाणीगाटा गावातील नारायण कवलसिंह बोगा वय 26 या तरुणाच्या वडिलांचं मागील काही दिवसांपूर्वीच निधन झालं होतं. त्यामुळे घरात आई आणि नारायण असे दोघेच असायचे. त्यासाठी नारायण यांनी आईच्या सेवेसाठी लग्न करायचा निर्णय घेतला. 2 मे शुक्रवार रोजी नारायणचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं. लग्नातील सर्व धार्मिक विधी पार पाडून नवरी घरी आणली. शनिवारी गावातील लोकांसाठी रिसेप्शन देखील ठेवण्यात आलं. मात्र या संपूर्ण कार्यक्रमामध्ये नवरदेव असणाऱ्या नारायणची मोठी धावपळ झाली आणि यातूनच त्याची तब्येत बिघडली. रिसेप्शन झाल्यानंतर नवरीचा माप ओलांडण्याचा कार्यक्रम झाला. नवरी घरात आली आणि नवदंपत्य सुखाची स्वप्ने बघू लागला. त्याचवेळी नीतीला ते बघवले नाही. अचानक नवरदेव असणाऱ्या नारायणला त्रास होऊ लागला. नारायणने नव्या नवरीच्या मांडीवरच डोकं ठेवलं आणि अचानक जीव सोडला. अजून हातावरची मेहंदी आणि हळद निघाली देखील नव्हती. या घटनेमुळे नवरी जागीच बेशुद्ध पडली, तर घरामध्ये मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळला. आधीच वडिलांचा मृत्यू आणि आता मुलाच्या मृत्यूने आईवर शब्द नसणारं दुःख कोसळलंय.